युती होईल का असं तुम्ही वैयक्तिक लढणार?
मला वाटतंय आता बऱ्यापैकी सगळेच मित्रपक्ष आता एकत्रित निवडणुका लढवावं ह्या विचाराचे झालेले असावेत असा माझा अंदाज आहे. कारण त्यांनाही कळून चुकले की कशा पद्धतीनं मोठा या ठिकाणी परिणाम दिसून आलेला आहे की बरेच मित्रपक्षाचे उमेदवार, चांगले चांगले उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी घायाळ झालेले आहेत. आणि हे घायाळ परिस्थिती सुधारवायची असेल तर मित्रपक्षांनी महायुतीमध्ये युती करून निवडणूक लढवलेली त्यांच्यासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी चांगली आहे. आता शेवटी त्या त्या स्थानिक लेवलवरचे नेते जे काय ठरवतील आम्ही त्यांचं त्यांच्यासोबत राहू.
विकासाला समर्थन असणार असता आता बोलता बोलता तुम्ही बोललात, जो उदगीरमधला विकास झाला त्या पूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही त्या मैदानासंदर्भात बोलला होता, तर त्याला समर्थन करणार का तुम्ही आता?
बिलकुल मी जे शब्द बोललेले आहेत, मी तुम्हाला ह्याच भाषेत बोललो की भयमुक्त आणि भ्रष्टाचार लोकाभिमुख विकासासाठी ज्या गोष्टी मला करणं योग्य आहे त्या केल्याशिवाय मी राहणार, त्याच्यात तडजोड नाही. मी राजकारण पैशासाठी करत नाही. मी राजकारण उदगीरच्या विकासासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी मी सज्ज आहे आणि सज्ज राहणार.